Gotya Gite याचा एक नवा व्हिडिओ समोर आलाय. धनंजय मुंडेंना बदनाम करू नका असा इशारा गोट्या गित्तेनं या व्हिडिओमधून दिलेला आहे. अंजली दमानिया बिनबुडाचे आरोप करत असल्याचा आरोपही त्यानं यावेळी केलाय. दरम्यान लवकरच आपण गोट्या गित्तेवरील आरोपांची यादीच जाहीर करणार असल्याचं दमानिया यांनी म्हटलेलं आहे.
दमानिया मॅडम तर काय म्हणतात की मी काहीतरी आपलं हे केलं, कोणातरी मुलीला घरातून उचलून येतो. अरे बाबा, माझ्यावर ते गुन्हा कुठे दाखल आहे ते दाखवा माझ्यावर.
Gotya Gite हा कराडचा अतिशय जवळचा माणूस आहे आणि त्याच्याबद्दल आम्हाला आधी काहीच माहीत नव्हतं. डिसेंबरमध्ये जेव्हा आम्ही बीडला गेलो तेव्हा काही बायकांनी आम्हाला माहिती जी दिली, त्याचे फोटो दिले, त्याचे व्हिडिओज दिले आणि अनेक गोष्टी ज्या कळल्या त्या त्यावेळेस मी त्या मांडल्या. आणि ह्यानंतर मला वाटतं एका माध्यमाने की कराडला अ, पोलीस पकडून नेत असताना पोलिसांच्या व्हॅनमध्ये बसलेला हाच तो व्यक्ती होता. त्याच्यानंतर काही काळाने त्याच्या छोट्या भावाचा एक लोकांना मारतानाचा व्हिडिओ आला होता. या सगळ्या गोष्टी लोक पदोपदी बघत आहेत. आत्ताच्या घटकेला हा जो माणूस अ, Gotya Gite त्या ट्रॅकवर बसून तो व्हिडिओ काढतोय आणि हा पोलिसांना सापडत नाहीये, हे सगळं खरंच आता चीड येण्यासारखं होतंय. मला उद्या त्यांच्या सगळ्या पोलीस जिथे म्हणजे परभणीत असो, बीडमध्ये असो, जेवढे जेवढे गुन्हे आहेत त्याची यादीच मी उद्या जाहीर करणार आहे.
Zee चोवीस तास.